Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. फुलारेंनी स्वखर्चातून उभारलं मंदिर, नागरिकातून कार्याचं कौतुक. कोनापुरे चाळ इथल्या मोडकळीस आलेल्या नवशक्ती देवी मातेच्या मंदिराचा समाजसेवक जॉन फुलारे यांनी स्वखर्चातून पूर्णपणे जीर्णोद्धार केला. आज हे मंदिर नव्या रूपात उभं आहे. कोनापुरे चाळ ही दाट लोकवस्ती म्हणून ओळखली जाते. इथे मागील चार दशकापासून नवशक्ती पूजा मंडळाच्या देवी मातेचं मंदिर आहे. जागृत देवस्थान म्हणून या मंदिराची ओळख आहे. दरम्यान दगड विटाचं असणारं हे मंदिर जुनं झाल्यानं ते मोडकळीस आलेलं होतं. भिंती खचल्या होत्या, तर पत्रा शेडमधून पावसाचं पाणी गाभाऱ्यात जमा होत होतं. ही बाब लक्षात घेऊन समाजसेवक जॉन फुलारे आणि नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी भाविकांच्या भावना ध्यानात घेत स्वखर्चातून नवशक्ती देवी मातेचं मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला. आज नव्या रूपात हे मंदिर उभं आहे. आध्यात्मिक वातावरणाने परिसर चैतन्यमय बनला आहे. सहा लाख रुपयांचा खर्च यासाठी करण्यात आला. जीर्णोद्धाराचं काम पूर्ण झाल्यानं नुकतंच इथं मान्यवर आणि भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी महापौर संजय हेमगड्डी, नगरसेविका श्रीदेवी फुलारे, समाजसेवक जॉन फुलारे, उद्योजक दिनेश अग्रवाल, मोची समाज जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे, कोनापुरे चाळ मोची समाज अध्यक्ष शिवराम जगले, बसवराज म्हेत्रे, मंडळाचे अंबादास नाटेकर, रवी आसादे, उमेश आसादे, कृष्णा होसमनी, रंगनाथ मरेड्डी आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी नवशक्ती पूजा मंडळाच्या वतीने समाजसेवक जॉन फुलारे, नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्यासह मान्यवरांचा फेटा बांधून आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. मंदिर उभारण्यासाठी पुढाकार घेतला इतकंच नाही तर स्वखर्चातून जीर्णोद्धार केला याबद्दल जॉन फुलारे आणि श्रीदेवी फुलारे या दाम्पत्याचा विशेष सत्कार या प्रसंगी करण्यात आला. दरम्यान मान्यवरांनी देवी मातेचं मंदिर उभारण्याचं मोठं कार्य फुलारे यांनी केलं असून नव्या स्वरूपात नवशक्ती देवीचं मंदिर हे भाविकांना आत्मिक शक्ती देणार ठरेल असा विश्वास व्यक्त केला.
नवशक्ती देवी मातेचं मंदिर उभं करण्याचा शब्द दिला होता. आज हे कार्य आपल्या हातून यशस्वीपणे पार पडलं, हा देवी मातेचाच आशीर्वाद असल्याची भावना समाजसेवक जॉन फुलारे यांनी व्यक्त केली. यापूर्वी कोनापुरे चाळ परिसरातील रोकडा मारुती मंदिर, बिल्डर्स क्लब गणेशोत्सव मंडळ मंदिर इथे सुधारणा घडवल्या. आता देवी मंदिराची देखील उभारणी झाली, याचं समाधान वाटत असल्याचं नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी म्हटलं. इकडे महिला भाविकांना साडी चोळी असा आहेर मंदिर जीर्णोद्धार पूर्ती निमित्त करण्यात आला. या भाविकांनी मंदिर उभारणीबद्दल जॉन फुलारे तसंच श्रीदेवी फुलारे यांचे आभार आपल्या मनोगतातून व्यक्त केले. नवशक्ती देवी माता मंदिर जीर्णोद्धार पूर्तीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. यावेळी मल्लूबाबा म्हेत्रे, शंकर मार्गिल, मल्लिंग जंगले, अशोक मोरे, संजय भंडारे, नागेश सासम, सचिन पल्ले, सचिन दादास, अंजनाबाई तिकोटे, पार्वती संगवे, लक्ष्मीबाई मार्गिल, ललिता मंगलूर, अंबुबाई आसादे, सोमय्या गायकवाड, कविता नाटेकर यांच्यासह कोनापुरे चाळ परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.
पहिला मंदिर इटाचं आणि मातीचं होतं. आता जॉन अण्णांनी हे सगळं स्वच्छ चांगलं केलंय मंदिर बांधून. काय आता सगळं आराधी बायकांना बी बसायला उठायला चांगलं झालंय आपल्याला. अण्णाला असाच आशीर्वाद होऊ दे, आईचं आशीर्वाद चांगला होऊ दे. पुढच्या वर्षी आपल्याला दर वर्षाला बसायला उठायला चा- चांगला जागा झाले. अण्णाला असंच निवडून येऊ दे, माझ्या विनंती आहे.
हा, कोनापूरच्या आळीत अगोदरपासून होत देवीची पूजा करत होतो आम्ही. तरी पण पूजा करताना पत्र्याचं घर सगळं माती माती पडत होतं. आम्ही कंटाळून झाडू मारून हे करून कंटाळून जात होतो. एकदा जान पुढाने येऊन बघितले, बघून ते सगळं घराचं सगळं सुधारणा केले. सहा लाख पैसे घातले त्यांनी, घालून एकदम मस्त केले. आता बसायला उठायला सगळं चांगलं आहे. देवीच्या मूर्ती पण चांगल्या ठिकाणी बसल्या. अगोदर नाही तर धूळ धूळ होत होतं देवीच्या मूर्ती. आता सुरक्षित देवी मूर्ती बसली, चांगलं सगळं चांगलं दिसायला. आता काय प्रॉब्लेम आहे देवीचं. जानांना पुढारीला असंच निवडून येऊ दे.
पूर्वी जुनं मंदिर होतं, आता सगळं पूर्व जुनी मंदिर होतं, आता सगळं चांगलं नवीन मंदिर बांधले. तर त्यांचा असंच पुढं मोठा आशीर्वाद त्यांना असं आई जगदंबा आशीर्वाद देऊ दे. आम्हाला बी येण्या जाण्यासारखं आराध्य बायाला सगळं यायला बसायचं सगळं आहे. असंच त्यांना आशीर्वाद पुढं आई जगदंबा देऊ दे एवढा धन्यवाद.
ಜಾನ್ ಫುಲಾರೆ ಶ್ರೀದೇವಿ ಅವರು ಎಲ್ಲವಷ್ಟು ಚಲೋ ಮಾಡಿದ್ರು. ಅವ್ರದ್ದು ಆಶೀರ್ವಾದಲಿಂದ ನಮಗ ಚಲೋನ ನೋಡಿದ್ರು. ಅವ್ರ ಸೀರೆ ಕುಬ್ಸ ಎಲ್ಲ ನಮ್ಗ ಆಯರ್ ಮಾಡಿದ್ರು. ಅವ್ರು ನಮ್ದು ಆಶೀರ್ವಾದ ಇರ್ಲಿ ಇಷ್ಟೇ.
आता मंदिर झाले, चांगलं झालंय आम्हाला सगळं परडीवाला. पहिला जुना होता, आता नवीन केलेलं आहे, चांगलं दिसायला लागले आम्हाला, छान वाटते आम्हाला सगळं परडीवालाले, गल्लीतल्या लोकाला.
जान फुलारे
यांनी छान मंदिर
छान मंदिर झाले ते.
छान बांधलं मंदिर, आम्हाला पण आनंद वाटला. हा. साडे दारादार बायकांना अकरा लोकांना साडी चोळी केले, आम्हाला पण धन्यवाद, चांगलं वाटलं आम्हाला पण.
आराधना बायकाला साडी नेसले, बसायला उसायला चांगलं झालं आम्हाला. असाच यशस्वी होऊ द्या त्यांची, यशस्वी होऊ द्या त्यांची. फुलारीचा, जॉन फुलारीचा, श्रीदेवी फुलारीचा होऊ द्या, होऊ द्या, चांगलं होऊ दे.
अजून ते कमी माती चांगलं होत आहे, अजून होत आहे.
देवी मातेचं आपण जे मंदिर बांधलेलं आहे आणि आजच्या कार्यक्रमाला आपले सर्व समाजाचे माझे सर्व माझे बांधवां, माझ्या वाड्यातले सर्व माता बहिणी आणि जे माझ्या स- आम्हाला सतत मार्ग देत आलेले आमच्या शाळेतले सर्व माझे बांधव, मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. कारण की आपली जी देवी आहे ते आम्ही खूप मी छोटे होते तेव्हापासून आम्ही ह्या ठिकाणी भागामध्ये यायचे करायचे, माझ्या चाळी माझा जन्म झालेला आहे आणि या ठिकाणी मी सर्व माझ्या जे माता बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत गेलेले, त्यांच्या प्रत्येक जणाच्या घरामध्ये बसलेले, खाल्लेले, पिलेले आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे जे मला अ, देवीची इच्छा होती की आमच्या हातनं मंदिर बांधण्याचं काम केलेलं आहे आणि ते काम मी केलेलं आहे. जोपर्यंत आमचा जीव माने तोपर्यंत आम्ही चाळीसाठी जे काय करायचं ते काम करत राहील आणि देवीसाठी सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने मंदिर बांधलेलं आहे आणि तुमचं सर्वांचं प्रेम असंच आमच्यासोबत राहू द्या. आणि आजच्या कार्यक्रमाला सर्वजण आल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते.
पहिले जुनं विटा मातीचं होतं मंदिर, आता जान फुलारे अण्णाने चांगलं चांगलं स्टाईल लावले, गिलावचं केले, सगळ्या मला आराधीन बायकांना चांगलं साडी चोळी केले, लय मोठे मानपान दिले. आई जगदंबा त्यांना असंच उचलून देऊ दे, आम्हाला पण त्यांनी दरवर्षी सहकार्य कर दे, एवढाच आम्ही त्यांच्याकडनं इच्छा करतो.
वतीने आज गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून जो नवशक्ती पूजा मंडळाचे एक मंदिर होता तो पत्र्याचा होता, विटा मातीचं होतं. आज त्याचं जीर्णोद्धार खरं तर नगरसेविका या भागाच्या श्रीदेव फुलारे यांच्या स्वखर्चातून त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. आज त्याची महापूजा आज या ठिकाणी झालेलं आहे. तर या मंडळाचे आधारस्तंभ कैलासवासी बाबुराव आसादे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली, तसेच रवी अण्णा आसादे, उमेश मेत्रे, तसेच या मंडळाचे अध्यक्ष अंबादास नाटेकर, तसेच शंकर मार्गेल आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. खरं तर आज आज एक आनंदाचा दिवस आज आपण बघतो की गेल्या चाळीस ते पन्नास वर्षाचा जो मंदिर होता आज अत्यंत आनंदाने सर्व ज्या लोक आहेत आज परडी जे धरणारे आहेत त्याही लोकांना आपण चांगल्या पद्धतीने त्यांना सेवा करण्यासाठी संधी मिळावं म्हणून त्यांनाही देखील आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं मागणी होतं आज ते अत्यंत पद्धतीने केलेलं आहे. फुलारे मॅडम त्यांनाही देखील एक अकरा साडी घालून त्यांचा एक सण सणासारखा साजरा या ठिकाणी आपण केलेला आहे. खरं तर या कार्यक्रमाला आलेले माजी महापौर माननीय संजयजी यमगडी साहेब, तसेच या भागाचे उद्योगपती माननीय दिनेशजी अगरवाल साहेब, तसेच समाजाचे अध्यक्ष दिनेशजी
सर्व बंधू भगिनींनो, आज हे मंदिराचं जे जीर्णोद्धार केलेलं आहे नवशक्ती पूजा मंडळ सौ श्रीदेवी जॉन फुलारे आणि जॉन फुलारे यांनी स्वखर्चातनं हे केलेलं आहे. मंदिर आज बघितल्यानंतर मला कळलं की एवढं सुंदर मंदिर इथं बांधलेलं आहे. पूर्वी आसादे भाऊ असताना दोन तीन वेळा येणं झालं, पुढारी आपण त्यांना म्हणायचो, त्यांचं फार आमच्यावर प्रेम होतं. त्यांनी घेऊन आले होते, दोन तीन वेळा दर्शन घेतलं. साधं मंदिर होतं, अतिशय उत्तम जीर्णोद्धार केलाय. इथल्या भागातील सर्व नागरिकांना, सर्व समाजाच्या नागरिकांना हे मंदिर खुलं आहे, त्यांनी त्याचं दर्शन घेऊ शकतात. परडी भरणारे आपल्या परडीचं कार्य करू शकतात. आमच्यासारखी लोक आता येतील इथं दर्शनाला नक्कीच. आणि अतिशय सुंदर कार्य केलेलं आहे. कार्य करताना महानगरपालिकेतनं पण खूप कार्य आपण केलेलं आहे, रस्त्याचं, असं समाज मंदिरचं, पण वैयक्तिक खर्च करून काम करणारे लोक मला कमी दिसले, त्यात तुम्ही एक दिसलात. धन्यवाद. आम्ही नेहमी तुमच्या बरोबर आहे, राहणार आहे आणि असणार. धन्यवाद.
ते आई जगदंबाची मूर्ती ठेवत होते, परंतु इथल्या लोकांच्या मागणीनुसार या भागाचे धडाडीचे नगरसेविका श्रीमती फुलारीताई आणि त्याचबरोबर जॉन फुलारी यांच्या दोघांच्या प्रयत्नाने, त्यांच्या स्वखर्चाने आज जवळजवळ सहा ते सात लाखाचं त्यांनी त्या ठिकाणी खर्च करून या मंदिराचं जीर्णोद्धार करून ह्या मूर्तीची या ठिकाणी कायमस्वरूपी ठेवण्यासाठी जी जागा नव्हती त्याबद्दल त्यांनी हा जो काम करून दिला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. कारण महापालिकेच्या माध्यमातून रस्ते, ड्रेनेज, पाणी, लाईट आणि समाज मंदिर ह्या कामं होत असतात, परंतु हे काम होत नाही. परंतु त्यांनी ह्या भागातून ज्या मतदारांनी त्यांना या ठिकाणी निवडून दिले त्याचं उत्तराई म्हणून आणि इथल्या ज्या आपल्या समाजामधील ज्या पगडीधारक भगिनी आहेत की त्यांनाही या ठिकाणी पूजेसाठी स्थान मिळावं म्हणून ह्या उद्देशाने जो काही त्यांनी हा मंदिर त्या ठिकाणी बांधून दिला, निश्चित अत्यंत चांगलं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. मी जास्त न बोलता एवढंच म्हणेन, आई जगदंबा चरणी त्यांना असेच त्यांच्या हातून कामं घडव आणि त्यांची प्रगती व्हावं हीच शुभ आशीर्वाद त्यांना द्यावा आणि त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.